विद्येचं माहेरघर आणि संघाचा बालेकिल्ला असणारा डोंबिवली शहर आता भेंडी बाजारच्या दिशेने वाटचाल करत आहे की काय, असा प्रश्न नुकताच डोंबिवली येथे संघाच्या कार्यालयावर जी दगडफेक झाली त्यातून सामान्य कार्यकर्त्यांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि राजकीय नेते नेमके आहेत कुठे, या विरोधात कसा कोणीही मोठा आवाज उठवलेला नाही, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे. खरं म्हटलं तर डोंबिवली शहर अनेक दशकांपासून भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे, म्हणजेच संघाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. इथला स्थानिक आमदार अनेक दशकांपासून इथे फक्त आणि फक्त भाजपचाच आमदार येतो आणि अशा भाजपचे आमदार आणि विशेष म्हणजे या मतदारसंघांमध्ये शिवसेना, आत्ताच्या दोन्ही शिवसेना, पूर्वी हृदय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्व आणि शिवसेनेचं संपूर्ण महाराष्ट्रासह भारतावर राज्य चालत होतं. मात्र त्याचे तुकडे झाल्यानंतर या दोन्ही सेनेचं अस्तित्व डोंबिवली शहरात असताना सुद्धा संघाच्या शाखेवर चक्क दगडफेक होते आणि त्या विरोधात कोणीही आवाज उठवत नाही, याचं खरोखर डोंबिवलीकरांना आश्चर्य वाटलं आहे. त्यामुळे डोंबिवलीची वाटचाल आता भिवंडी, मुंब्रा आणि भेंडी बाजारच्या दिशेने होती की काय, अशी भीती आता डोंबिवलीकरांमध्ये वाटत आहे. या भीतीचं प्रमुख कारण म्हणजे 2 दिवसांपूर्वीच डोंबिवली शहरातील खंबाळपाडा भागामध्ये संघाची एक छोटीशी शाखा आहे. तिथे छोटे बालगोपाळ, तिथे संघाचे विचार आणि तिथे चांगल्या संस्कृतीचा अभ्यास आणि तिथे खेळ एकत्र मिळून एक चांगले संस्कार घडवले जातात संघात. त्यामुळे इथे फक्त हिंदूच नाही तर मुस्लिमांची सुद्धा मुलं या शाखेत येत असल्याची माहिती समोर मिळत आहे. मात्र नेमकी हीच बाब काही समाजकंटकांना खटकली असावी आणि त्यांनी चक्क तिथे रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत दगडफेक केली आहे. मात्र या दगडफेकीच्या विरोधात आपण बघू शकता, या बालगोपाळ ते दगड दाखवत आहेत की किती मोठे गारगोटी दगड आहेत. सुदैवाने कुणालाही तो लागला नाही, नाहीतर त्या क्षणाला काय दुर्घटना घडली असती आपण हे दगड बघून ती कल्पना करू शकता. आपल्याला व्हिडिओत ती दगड दाखवण्यात आली आहेत आणि या संदर्भात शाखेतील कार्यकर्त्यांनी काय माहिती दिली ती सुद्धा आपण ऐकूया.
रात्रीच्या सुमारात राष्ट्रीय सेवा संघ स्वातंत्र्यवीर नगर या शाखेमधील शिवशंभू शाखा ही आमची इकडे नेहमीप्रमाणे चालत होती आणि 15 ते 20 पोरं इथे त्या शाखेमध्ये शाखा करत होती. पण अचानकमध्ये बाजूच्या बिल्डिंगमधनं, बाजूच्या भिंतीच्या पलीकडनं मोठमोठी दगडं फेकण्यात आली व त्या पोरांना ती दगडं लागता लागता वाचली. व त्या संदर्भात वरिष्ठांना आम्ही सांगितले, डॉक्टर होते आमचे वरिष्ठ डॉक्टर, यांना आम्ही कळवलं. त्यांनी त्वरित जाऊन पोलीस चौकी गाठली व पोलीस चौकी गाठून त्यांनी त्या संदर्भात तक्रार दिली. अज्ञात व्यक्तीच्या विरोधात ही तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. नाही, या संघामध्ये मुसलमान आणि हिंदू हे दोन्ही प्रकारची पोरं या संघामध्ये, राष्ट्रीय सेवा संघामध्ये येतात व खेळ खेळतात.
आपण ऐकलं असेल आणि विशेष म्हणजे ही बाब मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवल्यास गेल्या असता त्यांनी सुद्धा ती तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. आज एका पोलीस अधिकाऱ्याचं जरी उशिरा का होईना निलंबन केलं असलं तरी वेळीच यांच्या मुसक्या आवळल्या का गेल्या नाहीत हा प्रश्न आता डोंबिवलीकरांपुढे पडला आहे. तितकंच नाही तर भाजपचे कार्याध्यक्ष, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हे अनेक वर्षांपासून इथे आमदार आहेत. इथे शिवसेनेचं प्रचंड वर्चस्व आहे. शिवसेनेचे विचार घेऊन चालणाऱ्या संघटनेचा इथे आमदार सुद्धा आहेत, शिवसेनेचे खासदार सुद्धा आहेत. इतकं असताना सुद्धा हे गारगोटे उचलण्याची हिंमत या लोकांची झालीच कशी? त्याच वेळेला हा गारगोटा परत जाऊन त्यांचे हात कसे बांधले गेले नाहीत याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. नेमके राजकीय नेते यावेळेला शांत का बसले आहेत? यांच्या तुटपुंज्या मताच्या राजकारणासाठी बाळासाहेबांचे फक्त विचार घेऊन चालणार नाही, तर बाळासाहेबांनी जी कृती करायची, समोरून दगड आला तर त्याच्या डोक्यात जो गोटा बाळासाहेबांच्या काळात घातला जाता हे शिवसैनिक आता विसरले का? आणि त्यांना जर वेळीच आवर घातला नाही तर यापुढे डोंबिवली शहरात यासारखे अनेक घटना घडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे याचा गांभीर्याने विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. वेळीच या दगडाचं उत्तर जर दगडाने दिलं नाही तर हे डोंबिवली शहर सुद्धा अशांत झाल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओ जास्तीत जास्त जे आपल्याला स्वतःला संघाचे आमदार, खासदार व हृदय हिंदू सम्राटांचे विचार घेऊन चालतात त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांना ही घटना कळाली नसेल तर अजूनही जाग आली तरी डोंबिवली सुरक्षित राहू शकते, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.